ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या वैशाली सिनेमागृह समोरील पार्किंगमध्ये दुचाकींना अचानक आग लागल्याची घटना सकाळी घडली आहे. या आगीत 10 ते 15 दुचाकी जळून खाक झाल्यात. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच रौद्ररूप धारण केलं आणि होत्याचं नव्हतं झालं. दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सध्या अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं असून मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या गाड्यांचं मात्र नुकसान झालंय.
साधारण 6:30च्या दरम्यान फोन आला की वैशाली टॉकीजच्या समोर जी सेल लागलेली असते तिला मोठी आग लागलेली आहे. त्यामुळे तात्काळ मांजर्ली जे जवळच आहे आपल्या अग्निशमन केंद्राची टीम या ठिकाणी बोलावली. तसेच MIDCची सुद्धा अग्निशमन दोन्ही टीमच्या सहाय्याने या ठिकाणी आपण ही फायर कंट्रोल केलेली आहे. पाठीमागे बघतो प्रचंड मोठ्या स्वरूपाची या ठिकाणी ही सेल म्हणजे घरगुती वस्तूंचा बाजार टाईप सेल आहे गेल्या अनेक वर्षापासून, त्याला ती आग लागलेली आहे. आणि उजव्या हाताला जे आहे ते आता काउंट केलेल्या 16 बाईकसुद्धा त्यामध्ये आगीच्या लपेटात आलेल्या आहेत. जीवितहानी झालेली नाही, बट आग प्रचंड मोठी होती. नशीब तिने टॉकी वगैरे पर्यंत तिथपर्यंत पसरू नाही दिली किंवा अदर बाईकसुद्धा सेव्ह केलेल्या आहेत आमच्या टीमने. एकंदरीत सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. नेमकं सांगता येत नाही, बट प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार की बाबा बाजूलाच लागून सेललाच लागून एक ट्रान्सफॉर्मर आहे या ठिकाणी जळालेल्या अवस्थेमध्ये दिसतोय. तर मे बी तसा काहीतरी एक शॉर्ट सर्किटचा प्रकार असावा, आयदर इंटरनल त्यांच्या सेलमध्ये किंवा तारेमध्ये काहीतरी फॉल्ट असावा या बाजूच्या.
आकाश साने, Swanand media, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.